टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित lokmanya gurukul. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपला मधमाशीने केली कमाल हा बावीसावा पाठ बघणार आहोत. आता इथे मधमाशी आहे मुलांना. आता थोडी मधमाशीविषयी तुम्हाला थोडी माहिती सांगते. हां, मधमाशी हा एक सामाजिक कीटक आहे. सामाजिक कीटक म्हणजे काय? मधमाशी हे एकत्रित रीतीने काम करून आपलं मध गोळा करतात, आपल्या पोळ्याचं रक्षण करतात. हे ते सर्व कामे एकत्रितरित्या करतात, म्हणून त्यांना सामाजिक कीटक असे म्हणतात. मधमाशीच्या माशांचे तीन प्रकार आहेत. त्यामध्ये राणी माशी ती पोळ्याची मुख्य असते आणि छोट्या छोट्या मधमाशांचे पिल्लांचे रक्षण सांभाळण्याची सगळी जबाबदारी राणी माशीची असते. असं त्यांच्यात कामाची वाटणी असते बरं का मुलांनो. त्याच पद्धतीने कामकरी माशी पोळं बनवण्यापासून मध गोळा करणे हे सर्व कामे कामकरी माशी करते. नरमाशी पोळ्याचं रक्षण करायचं काम ही नरमाशी करते. आता पुढे बघूयात. हां, आता तुम्हाला गोष्टी रूपाने हा धडा शिकवते. हां, एक होता शेतकरी, शेतात काम करायचा, खूप कष्ट करायचा आणि आपल्या सर्वांसाठी धान्य पिकवायचा. आता हा शेतकरी, त्याने शेताभोवती खूप छान छान झाडे लावलेली होती. घनदाट मस्त हिरवीगार झाडे या शेतकऱ्याने आपल्या शेतात लावली होती. त्या झाडांवर मधमाशा, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते आणि खाली झाडाच्या खाली मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. तुमची कशी सगळे एकत्र राहतात, तुमची कशी असते मैत्री असते, तशी कावळा, चिमणी, खारुताई, मुंगी, कोकिळा, मधमाशी या सर्वांची आपसात मैत्री होती. आता एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. आता इथे मुलांनो यात उल्लेख आहे एक मुंगी, पण मुलांनो मुंग्या ह्या एकट्यानंच फिरत नाही. ही आपल्याला सांगण्यासाठी हा धडा आहे. त्यामध्ये एक मुंगीचा उल्लेख आहे, एक मधमाशीचा उल्लेख आहे. एकटी मधमाशी राहत नाही आणि मुंगीही राहत नाही. तुम्ही तुमच्या घरात मुंग्यांची रांग बघितली आहे का? किती व्यवस्थित ते सरळ चालतात. जोपर्यंत तुम्ही त्यांना हात लावणार नाही किंवा मुंग्यांची कोणती पावडर टाकणार नाही त्या तोपर्यंत ते आपला रस्ता बदलत नाही. आलंय लक्षात? आता इथे एक मुंगी म्हटलेलं आहे, ही आपल्या धड्यातलं आहे बरं का. ते तुम्हाला गोष्टी रूपाने समजून सांगायचं आहे म्हणून इथे एक मधमाशी आणि एक मुंगी असा उल्लेख आहे. आता एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली.
फिरता फिरता ती शेतात पोहोचली. कुठे पोहोचली? शेतामध्ये शेतकऱ्याच्या. शेतात होती सूर्यफुले पिवळी धमक, टपोरी आणि टवटवीत अशी सुंदर फुललेली सूर्यफुले शेतात होती. मुंगीला फुले खूपच आवडली. या मुंगीला काय झालंय मुलांनो, ही फुले खूप आवडलेली आहेत. आता तिने काय केलं, तिने शेतकरी दादाला म्हणाली, शेतकरी दादा शेतकरी दादा, काम करता सदा न कदा, करणार का यंदा फुलांचा धंदा? शेतकरी म्हणाला, हो ग बाई, करतो ना धंदा, फुले तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो. आता शेतकऱ्याने उत्तर दिलेलं आहे, हो मी करणार आहे धंदा, मी ही फुले तोडणार, त्यातल्या बिया वाळवणार, तेलासाठी त्या बिया परत पेरणार, सर्वांसाठी कष्ट करतो, म्हणजे मी त्या बियांतल्या काही बिया परत पेरणार आहे आणि काही वाळवून त्याचं तेल करणार आहे, असं त्याने मुंगीला सांगितलं. शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने काय केलंय, एक फूल घेतलेलं आहे आणि घरी आली आहे. कोण घरी आली आहे? मुंगी घरी आली आहे. आणि तिने त्या फुलातल्या बिया काढल्या. आता आपण एखादी वस्तू आणली तर ती आपल्या मित्रांमध्ये देतो की नाही, तशाच काही बिया तिने कोकिळेला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, काही चिमणीला दिल्या, काही बिया कावळ्याला आणि काही बिया मधमाशीला दिल्यात. असं तिने बियांची विभागणी केली. तिला ज्या बिया मिळाल्या होत्या त्या तिने सर्वांना तिच्या मित्रमैत्रिणींमध्ये दिलेल्या आहेत. स्वतःही काही घेतल्या, त्यातल्या काही बिया खाल्ल्या आणि काही बिया पुढच्या वर्षी खाण्यासाठी जपून ठेवल्या. आता बिया पाहून या सर्वांचे काय झालं आहे मनस्थिती बघूयात. हं, आता काहींना काय काय वाटलंय ते बघता बघूयात. कोकिळेच्या कपाळावर आल्या आठ्या. तिने गपचूप कावळ्याच्या घरट्यात बिया ठेवल्या. आपल्याला नको असणारी वस्तू आपण दुसरीकडे ठेवतो ना, तसं तिने कावळ्याच्या घरात बिया ठेवून दिलेल्या आहेत.
आणि त्या बिया कावळ्याने काय केलेल्या आहेत, त्यालाही त्या आवडलेल्या नाहीत. तो मनात म्हणालेला आहे की आता मी काय अंड्याबरोबर बिया उगवू, त्याने दिल्या टाकून. आता कोकिळा काय म्हणाली? कोकिळा म्हणाली, मला नाही वेळ कामाचा न माझा कधी बसायचा मेळ, मला नाही वेळ कामाचा न माझा कधी बसायचा मेळ, असं म्हणाली. आता बस बरं का, म्हणजे कोकिळेला काही का त्या बियांचं काही घेणं देणं नाहीये. कोकिळा गेली उडून, चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला, माझ्याच्याने होणार नाही काम करून दमलोय बाई. आधीच तर ते कावळ्याने तसं सांगितलेलंच होतं. खारुताई आली सर सर, डोळे फिरवत गर गर. खारुताई आली सर सर, डोळे फिरवत गर गर. मधमाशीला म्हणाली, काय बरं म्हणाली? ताई ताई थांबतेस का जरा, ताई ताई थांबतेस का जरा, बघ सुटलाय छानसा वारा. ताई ताई थांबतेस का जरा, बघ सुटलाय छानसा वारा. खेळून घेते पोटभर, तोपर्यंत तूच काम कर. खेळून घेते पोटभर, तोपर्यंत तूच काम कर. म्हणजे आता खारुताईंनी सांगितलंय. हां, पुढे बघूयात. मग मधमाशी बिया रुजत घालायला गेली. तिने काय केलं, एवढं सगळ्यांचं बघितलं, कुणीच तिला कामाला काही मदत करत नाही. मग ती खाली घेतली, तिने खड्डा खणला, त्यामध्ये बिया टाकल्या, रुजत घातल्या. त्यानंतर आला पावसाळा. पाऊस पडला भरपूर, बिया रुजल्या, रोपटी भराभर वाढू लागली. त्याला पिवळी पिवळी फुले आली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली. रुजत घातल्या बिया चार, रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार. रुजत घातल्या बिया फार, त्याला आली फुले फार. कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाचा पोटाला घास. कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाला घास. असं तिने सुंदर सांगितलेलं आहे. अशा प्रकारे मधमाशीने काम करून बियांची फुलं तयार केलेली आहे. यातून मुलांना तुम्हाला काय करायचं आहे, लक्षात घ्यायची आहे एक गोष्ट, कामाचा कंटाळा करायचा नाही. काम केलं तर आपल्याला पोटाला घास मिळेल असं कोण म्हणाली आहे? मधमाशी. चला तर मुलांनो, तुम्हाला हा पाठ छान सुंदर रीतीने वाचायचा आहे आणि त्याच्या खालचे प्रश्न उत्तरं मी तुम्हाला पाठवणारच आहे. तुम्हाला तरी प्रयत्न करून त्याची उत्तरं शोधून ठेवायची आहेत. धन्यवाद.